मित्रांनो नमस्कार. बातम्या राज्यातून अवकाळी पावसासंबंधी. आज राज्याच्या विविध भागा भागामध्ये विविध जिल्ह्यामध्ये मान्सूनच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. आज राज्यामध्ये विविध ठिकाणी मुसळधार ते अतिजोरदार पावसाची शक्यता येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. ती अपडेट जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आज राज्याच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, रत्नागिरी, सातारा, दापोली, पुणे, मुंबई या भागामध्ये तुफान पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. औरंगाबाद, अहमदनगर, बीड, पुणे, अकलूज, सातारा या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दुपारनंतर सायंकाळी सांगली, सोलापूर या भागामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. लातूर, बीड, औरंगाबाद, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच काम कापशी, कांकेर, गोंदिया, नागपूर या ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती या ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामान राहील. आज राज्याच्या यल भागा सोलापूर या भागामध्ये पंढरपूर, बार्शी, वैराग, मोहोळ, करमाळा, इचगाव, अक्कलकोट, सांगोले, चडचण या ठिकाणी मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. कशी वाटली? धन्यवाद.